सुरुवातीला एक मोठी भारतीय बनावटीचं तेजस लढाऊ विमान हे आकाशात झेप घेणार आहे हे उड्डाण हिंदुस्थानी संरक्षण दलाच्या सामर्थ्याचं दर्शन घडवणार आहे देशाच्या संरक्षण सामर्थ्याचं प्रतीक असलेलं तेजस एम के ए वन हे लढाऊ विमान हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड नाशिक जवळ ओझर येथील प्रकल्पात तयार झालेलं आहे ते आता ओझरच्याच भूमीतून पहिलं उड्डाण घेण्यासाठी सज्ज झालंय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीमध्ये एच एलच्या विमान उत्पादन विभागात हा सोहळा संपन्न होणार आहे राजनाथ सिंह यांच्या हस्ते तेजस विमान हवाई दलाकडे सुपूर्द केलं जाणार आहे त्याचबरोबर तेजसच्या तिसऱ्या उत्पादन साखळीचं आणि एच टी टी फॉर्टी या प्रशिक्षणार्थ विमानाच्या दुसऱ्या उत्पादन साखळीचं उद्घाटन देखील यावेळी पार पडणार आहे आणि यावरच अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी हेमंत हेमंत महाजन जोडले आहेत सर स्वागत न्यूज एटीन लोकमत मध्ये स्वदेशी तेजस आज अवकाशात ते झेपावणार आहे कसं पाहता या मोहिमेकडे तेजस विमान अवकाशात जाणं एक अत्यंत महत्वाची घटना आहे कारण गेले तीस पस्तीस वर्ष तेजसचा हा कार्यक्रम सुरू होता आणि ज्यावेळेला तेजसची सुरुवात झाली त्यावेळेला असं वाटत होतं की हे जे मी ट्वेंटी मी ट्वेंटी वनवर जी विमानं होती त्यांची बद ज्यावेळेला ते, ते म्हातारी होतील किंवा ओल्ड होतील त्यावेळेला त्यांची बदली तेजस विमानांनी केली जाईल परंतु विविध कारणामुळे ते हा प्रकल्प मागे पडत गेला परंतु आता चांगली बाब अशी आहे की आता तो प्रकल्प चांगल्या मार्गाला लागलेला आहे आणि आता तेजस मार्क वन नावाचं जे विमान आहे ते आता आपल्या हवाई दलामध्ये येत आहेत येत आहे आणि दरवर्षी आठ विमान येणार आहेत आणि एवढंच नाही तर ते नाशिक नाशिकला जिथे मिक विमानांची फॅक्टरी होती तिथे सुद्धा तेजस विमानांचं एक अजून एक नवीन ब्रांच किंवा एक हे म्हणजे एक आ, उत्पादन साखळी तिथे तयार होते म्हणजे दोन ठिकाणी ते तयार होईल एक ते एच एर बँगलोरला तयार होईल आणि दुसरं जे नाशिकची जी मिक फॅक्टरी आहे तिथे तयार होईल दोन्हीकडे आठ आठ विमानं दरवर्षी बनवली हो जातील ज्याच्यामुळे मिराज आणि जग्वार नावाची जी आपली विमानं आहेत जी आता ओल्ड होत चाललेली आहे त्यांची बदली करणं पुढच्या दोन तीन वर्षात गरजेचं आहे त्यांची बदली ही विमानं करतील तर त्याच्यामुळे तेजस हवाई दलामध्ये येणं ही महत्वाची घटना आहे कारण त्याच्यामुळे जी विमानांची संख्या हवाई दलाकडे कमी होते आहे ती भरून काढण्यामध्ये आपल्याला यश मिळेल बर आ, महाजन सर खर तर देशाच्या संरक्षण सामर्थ्याच सा प्रतीक तेजस कडे पाहिलं जात आणि हे एमके वन लढाऊ विमान आता जे काही हवाई दलाकडे सुपूर्द करण्यात येणार आहे काय नेमकी वैशिष्ट्य ने आहेत याची एमके वन चा अर्थ होतो मार्क वन याचा थोडक्यात अर्थ असा आहे की हे जे विमान आहे हे एक अष्टपैलू विमान आहे म्हणजे विमान फायटर विमान असेल तर त्यांना तीन चार कामं करावी लागतात त्यांना म्हणजे बॉम्बिंग करता आलं पाहिजे त्यांना एअर टू एअर शत्रूंच्या विमानाशी कॉम्बॅट करता आला पाहिजे त्यांना आकाशात पेट्रोलिंग करता आलं पाहिजे त्यांना रेकी म्हणजे टेहाळणी आकाशात करता आली पाहिजे तर ही अशी सगळ्या प्रकारची कामं हे तेजस विमाने करू शकतं तर त्याच्यामुळे मिराज आणि जगवाडच्या विमानांची ज्याची रिप्लेसमेंट हे तेजस करणार आहे त्यांची जागा घेण्याकरता हे समर्थ आहे आहे त्याचं नाव तेजस ते लाईट कॉम्पॅक्ट एअरक्राफ्ट आहे म्हणजे हे हलकं विमान आहे तर हलकं विमान असल्यामुळे त्याची रेंज म्हणजे पल्ला वगैरे हा कमी आहे आणि याच्या पुढचं जे विमान येणार आहे एल सी ए मार्क टू त्याच्यामध्ये ते विमान जा जास्त पॉवरफुल असेल आणि ती विमानं जी असतील ती मग अजून एक पुढच्या पाच सहा वर्षामध्ये दे भारतात येण्याची शक्यता आहे आणि ते अडकलेलं होतं जे त्या विमानाचं जे इंजिन होतं ते चांगलं नव्हतं आता आपल्याला अमेरिकेकडनं इंजिन मिळणार आहे तर ते विमानांचा वाढेल म्हणजे थोडक्यात हा स्वदेशीकरणाकडे असलेला आपला प्रवास आहे अडचणी पुष्कळ आल्या तेजसमुळे आता भारताच्या खर तर संरक्षण दलाच्या सामर्थ्याचं बल वाढणार आहे धन्यवाद महाजन सर या संपूर्ण माहितीसाठी आणि न्यूज एटीन लोकमतशी संवाद साधण्यासाठी